दैनिक दिव्य मराठीच्या गेल्या 10 वर्षांपासून आयोजित करण्यात येणाऱ्या फूड फेस्टिवलचे उद्घाटन शुक्रवारी solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस ते म्हणाले, अन्न हे सर्वांच्या आयुष्यातील एक मोठा भाग आहे. या दैनिक दिव्य मराठीच्या फूड फेस्टिवलच्या माध्यमातून आर्थिक दृष्टीने मोठी इंडस्ट्री तयार होत आहे आणि solapur हे खवय्यांचे शहर आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये, असे यावेळेस ते म्हणाले.
10 वर्ष, एक डिकेड पूर्ण करून हे solapur फूड फेस्टिवल अजून पुढे जात आहेत, त्याबद्दल सर्वप्रथम दिव्य मराठी आणि solapur फूड फेस्टिवलला सहभागी सर्व आयोजकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपला हे जे पुढाकार जे आहे, आमच्या एडिटर साहेब म्हणताना त्यांनी सांगितलं, अन्न जे आहे ते आपलं सर्वांच्या जीवनामध्ये खूप मोठे भाग आहे म्हणून आर्थिक दृष्टीने हे सर्वात मोठी इंडस्ट्री आहे आणि सोलापूरला भविष्यात पुढे घेऊन जाण्यासाठी फूड मॅपला पण आम्ही जितके जास्ती पिन्स आम्ही लावले तेवढं आम्हाला सोलापूरच्या भविष्यासाठी महत्त्वाचे आहे. आता फूड इंडस्ट्रीला बघितलं तर सोलापूरला ते चटणी म्हणतात, पुढे आणखी काय ते नवीन नवीन गोष्ट डिस्कवर होऊन सोलापूरला गेलं तर या ठिकाणी हे बेस्ट मिळेल अशा एक जॉग्राफिकल सॉब्रिकेट आम्हाला अर्न करणे अत्यंत आवश्यकता आहे. एक गोष्टात मी सहमत नाही आहे, आपलं उत्साहप्रेमी शहर जे टॅग जे आहे ते काढून दुसरी काहीतरी द्या, त्यामुळे पूर्ण सोलापूरला प्रॉब्लेम आहे. सो आम्ही आता हे फूड फेस्टिवल मार्गातून फूड लविंग शहर म्हणा किंवा जेवणप्रेमी शहर म्हणा चालेल, त्यामुळे 10 परिवार जागतायत आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट पण होत आहेत. पण हे उत्साहप्रेमीमुळे नंबर ऑफ मॅन आवर्स आम्ही जे लूज करत आहोत पूर्ण सर्व सोलापूरकर ते खूपच जास्ती आहे आणि त्यामधून गेन करणारे किती प्रपोर्शन बघितलं तर कमी दिसत आहे. If it is working as an industry as well, most welcome.
याप्रसंगी आर्यन्स वर्ल्ड स्कूल सोलापूरच्या principal Vandana Sharma, unit head Naushad Shaikh, निवासी संपादक नितीन फलटणकर, उद्योजक ब्रिजमोहन फोफलिया, नजीब शेख, तौसिफ शेख आदी उपस्थित होते. यावर्षी एकूण 50 स्टॉल या फेस्टिवलमध्ये पाहायला मिळत आहेत.
Now this is also helpful because it helps the environment, because it takes in pollution Which is very important for us because there are lots of things as powder form. Now this powder form is again converted here and it's transported here and it's now converted into a more poisonless mixture, which is what they
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या बाळ्यांना फुटला घाम. शिवबाला टाकतात शिरडून मरप्पा सुभान अल्ला. कौतिक झाले.